आप हे नेतृत्व निर्माण करणारे व्यासपीठ, संदीप मेहता. पदग्रहण सोहळ्यात 100 नियुक्तीपत्रांचे वाटप. देशातील सत्ताधारी खरेपणाला घाबरतात, त्यामुळं चांगलं काम करणाऱ्या आपच्या नेत्यांना तुरुंगात डांबून ठेवण्याचं षडयंत्र सुरू आहे. आपने स्वच्छ प्रतिमेच्या व कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या लोकांना राजकारणात आणले. आज पदाधिकाऱ्यांना फक्त नियुक्तीपत्रे मिळाली नसून जबाबदारी मिळाली आहे. आप हे नेतृत्व तयार करणारे व्यासपीठ असल्याचे गौरवोद्गार प्रसिद्ध सिने अभिनेते व आपचे मुंबई प्रदेशचे सहसचिव संदीप मेहता यांनी काढले. शिवाजी उद्यमनगर येथील कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशन येथे आप शहर समितीच्या 100 नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. शहरातील कष्टकरी लोकांसाठी आम आदमी पार्टी काम करत आहे. रिक्षाचालक, टिप्पर चालक, शालेय पोषण आहार, बचत गट यांचे प्रश्न सोडवल्यामुळे हा घटक आपसोबत येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सलाईनवर असलेल्या महापालिकेला ऊर्जित अवस्थेत नेण्याचे काम आपच्या माध्यमातून करण्याचा निर्धार नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी करावा, असे आवाहन आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केले. शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी मार्गदर्शन केले. सूरज सुर्वे यांची उपाध्यक्ष, अभिजित कांबळे महासचिव, समीर लतीफ सचिव, दुष्यंत माने, विजय हेगडे, प्रसाद सुतार, पल्लवी पाटील यांची संघटकपदी तर मोईन मोकाशी यांची युवा शहर अध्यक्ष, संजय नलावडे रिक्षा संघटन अध्यक्ष, डॉक्टर उषा पाटील यांची डॉक्टर आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी बचत गट आघाडी प्रमुख उषा वडर, क्रीडा आघाडी अध्यक्ष नाझील शेख, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष सफवान काझी, टिप्पर चालक अध्यक्ष रणजित बुचडे यांच्यासह संघटक समिती सदस्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.